अहो अहो अहो, त्या शेजारणीच्या नादी लागू नका तुम्ही.
काय Arpita, काय काय झालं? काय झालं तिला?
लय संपर्कात राहू नका तुम्ही.
अरे काय झालं नेमकं?
अहो अहो ऐका की, तिला डोळं आले तर तिला डोळं आलं, तिचं बघून सीताफळाला आलं.
हा,
सीताफळाच बघून तुम्हाला येते, खाऊ नका त्यांचं काय बरं का.
असं म्हणते वय.
हम्म.
अगं मी सकाळी सीताफळ खाल्ली की अगं.
मग आता येतेच बाबा डोळं, बसा बोंबलत तसं.
नाही, स्वच्छ आहे माझे डोळं पण. मी हे केलंय, साबण लावून धुतले ना येताना. लय गरम व्हायला लागलं होतं म्हणून असं जर साबण लावून हे धुवून काढले स्वच्छ.
काढले ना, मग आता येत नाही बा.
हा, बर बर, चालतंय चालतंय. मग एक काम करायचं का आपण?
काय?
त्यांच्यातले सीताफळ खाते म्हणलं, सीताफळ पण धुवून खायचे का? म्हणजे डोळे यायचं नाही त्याला.
हो, तसं करू घ्याव. पण पण तसं केल्यानं काय डोळा जाणार काय त्यांचं?
आयडिया एक नंबर आयडिया का नाही? कुणाचं?
सीताफळाचं नाही जाणार
अगं महेंद्र आहे काय?
का
सीताफळाला डोळा येत असतील, शेजारण्याला नसते देत.
असं म्हणता?
हा, तुला कोणी सांगितलं शेजारण्याला डोळा आला म्हणून?
ती शेजारी म्हणतोय मला डोळा आलं, मला डोळा आलं.
अगं ते सीताफळाला डोळा आला म्हणून सांगत असेल.